शहादा नगरपालिका निवडणूक नामांकनाच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांची गर्दी. आमदार राजेश पाडवी म्हणाले, शहराचा चेहरा बदलण्यासाठी आम्ही कटिबद्ध. शहादा नगरपालिका निवडणुकांसाठी नामांकन अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगरपालिका कार्यालय परिसरात मोठी गर्दी पाहायला मिळाली. विविध पक्षांचे उमेदवार, त्यांचे समर्थक आणि कार्यकर्त्यांच्या मोठ्या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे तापमान वाढले होते. भाजपच्या वतीने आमदार राजेश पाडवी यांनी स्वतः उपस्थित राहून उमेदवारांच्या नामांकन प्रक्रियेवर मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, शहादा शहराच्या विकासासाठी आम्ही दृढनिश्चयी आहोत. शहराचा चेहरा व मोहरा बदलणे हे आमचे प्राधान्य आहे. रस्ते, गटारी, स्वच्छ पाणी पुरवठा, व्यायामशाळा व अपूर्ण असलेल्या सर्व मूलभूत सुविधा पूर्ण करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे. नामांकन प्रक्रियेदरम्यान भाजप पदाधिकारी बापूसाहेब दीपक पाटील, डॉक्टर कांतीलालजी टाटिया, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मकरंदभाई पाटील तसेच भाजप शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे नामांकन प्रक्रियेला आणखी गती मिळाली. या दरम्यान भाजपच्या उमेदवार माधवीताई पाटील आणि रेखा भानुदास चौधरी यांनी आवश्यक कागदपत्रांसह आपले नामांकन अर्ज दाखल केले. सर्व शासकीय प्रक्रिया पूर्ण करत दोन्ही उमेदवारांनी अधिकृतपणे निवडणूक रिंगणात प्रवेश केला. नामांकनाचा अंतिम दिवस असल्याने सकाळपासूनच परिसरात नागरिक, कार्यकर्ते आणि राजकीय पदाधिकाऱ्यांची मोठी वर्दळ होती. दिवसभर उत्सुकता, उत्साह आणि गजबजलेले वातावरण कायम राहिले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
4 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर आज शहादा नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अधिकृत लोकनियुक्त उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मकरंद पाटील साहेबांचा आज या ठिकाणी फॉर्म भरला. आम्ही यापूर्वीच शहादा शहराच्या विकासात पुढाकार घेतलेला आहे. आमदार म्हणून मी 4 वर्ष त्या ठिकाणी शहादा शहराचे रस्ते असतील, पाण्याची सुविधा असेल, आपण पाणी पुरवठा योजना देखील या ठिकाणी राबवली आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये आम्ही एक वचननामा त्या ठिकाणी जाहीर करतोय. त्याच्यामध्ये भौतिक सुविधांना प्राधान्य असणार आहे. त्याच्यामध्ये रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, या शहराच्या सुरक्षिततेसाठी त्या ठिकाणी CCTV कॅमेरे असतील, अशा अनेक सुविधा आम्ही त्या ठिकाणी आणि उद्यानं जे काय असतील ते देखील त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही निर्माण करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रत्येक उद्यानामध्ये वृद्धांसाठी त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक करण्याचा आम्ही हे करणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण योगा केंद्र देखील आपण स्थापन करणार आहे. अशा पद्धतीने शहादा शहरात जे काही ओपन प्लेस आहे ते देखील आपण डेव्हलप करणार आहे. रस्ते आहे ते CC road करणार आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी वचननामा त्या ठिकाणी देतोय आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत जे उमेदवार आहे आदरणीय मकरंद पाटील साहेब, हे चांगल्या मतांनी ह्या ठिकाणी निवडून येतील. शहादे शहरात ज्या काही असुविधा आहेत त्या दूर करण्यात आम्ही नक्कीच यशस्वी होऊ आणि मकरंद पाटील साहेबांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी सर्व शहादेकरांना विनंती करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.